दलित साहित्यामध्ये ज्यांचं एक मौलिक असं योगदान आहे अशा बाबुराव बागुलांची ही कथा आहे, जेव्हा मी जात चोरली होती. तर जात नावाचा जो फॅक्टर आहे, हा जात नावाचा फॅक्टर आपल्या भारतीय समाज व्यवस्थेमध्ये अत्यंत संवेदनशील असा हा भाग आहे. म्हणजे गेल्या 3-3.5 हजार वर्षांपासून इथं जी काही एक वर्णव्यवस्था अस्तित्वात आलेली होती, त्या वर्णव्यवस्थेमध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असे काही वर्णभेद केले गेलेले आहेत. आणि मग शूद्र म्हणून ज्यांना हिनवलं गेलं, सातत्यानं ज्यांचा छळ केला गेला, त्यांना दलित अशी संज्ञा आहे. दलित म्हणजे जे जातीय विषमतेच्या जात्यामध्ये दळले गेलेले आहेत, भरडले गेलेले आहेत, चिरडले गेलेले आहेत, अशा समाजातल्या सर्व घटकांना दलित असं म्हटलं गेलेलं आहे. तर अशा दलित समूहाचं चित्रण करणारे अनेक प्रकारचे लेखक दलित समाजातून पुढे आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारातून प्रेरणा घेऊन, कार्यातून प्रेरणा घेऊन अनेक दलित लेखक पुढे आलेले आहेत, विशेषतः स्वातंत्र्यानंतर. आणि त्यामध्ये बाबुराव बागुल यांचा प्राधान्यानं या ठिकाणी उल्लेख करता येईल. आणि मग त्यांनी जेव्हा मी जात चोरली होती ही जी काही कथा लिहिलेली आहे त्या कथेचा समावेश तुमच्या या कथासंग्रहात केलेला आहे. की जात नावाचा फॅक्टर आज आपण लोकशाही समाज व्यवस्थेमध्ये वावरत आहोत, लोकशाही समाज व्यवस्थेत जगत आहोत. घटनेने आपल्याला अनेक मूलभूत हक्क दिलेले आहेत, अधिकार दिलेले आहेत. जातीय विषमतेच्या अनुषंगानं काही कलम त्यामध्ये समाविष्ट केलेली आहेत की या ठिकाणी कोणत्याही प्रकारची जातीय विषमता किंवा धर्मभेद पाळले जाऊ नयेत. धर्मनिरपेक्ष अशा राष्ट्राची संकल्पना त्यात मांडलेली आहे. आणि अशा घटनेला घेऊन या भारताची वाटचाल चालू आहे. स्वातंत्र्यानंतर बरचसं परिवर्तन झालं, परंतु पूर्ण परिवर्तन झालेलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की परिवर्तनाचं चक्र फक्त अर्धच फिरलेलं आहे, अर्ध फिरायचं बाकी आहे. म्हणजे काय, तर जातीय विषमता अजूनही पूर्णपणानं नष्ट झालेली नाहीये. मग तुम्ही शहरात गेलात तरी तुम्हाला हा जात नावाचा फॅक्टर कुठं ना कुठं पाहायला मिळतो. ग्रामीण भागात तर मोठ्या प्रमाणात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते की दलितांनो खेडी सोडा. कशासाठी त्यांनी हे आव्हान केलं होतं दलित समूहांना, तर सर्वाधिक जातीय विषमता कुठं असेल तर ती ग्रामीण भागामध्ये. आणि मग ग्रामीण भागातून तुम्ही शहरी भागात या, का या, तर तिथं कॉस्मोपॉलिटियन कल्चर असतं. अनेकविध प्रकारची जातीची धर्माची माणसं एकत्र राहू शकत असतात आणि तिथं जातीचे चटके फारसे नसतात, म्हणून त्यांनी खेडी सोडा असं आव्हान केलेलं होतं. आणि मग अनेक दलित तरुण, अनेक दलित कुटुंब त्या काळात खेडी सोडून शहरांमध्ये आली. मुंबई सारख्या शहरात आली, पुण्यासारख्या शहरात आली, मग कुठं फुटपाथवर असेल, झोपडपट्ट्यांमध्ये असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी राहून तिथं जो काही रोजगार उपलब्ध होतो आहे तो रोजगार त्यांनी प्राप्त केला. आणि मग गेल्या 40 एक 50 एक वर्षापासून असे अनेक दलित समूह मोठमोठ्या शहरांमध्ये आलेले आहेत. मग रोजगारासाठी आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडनं जी काही एक प्रेरणा घेतली होती त्या प्रेरणेमुळे आले आणि मग त्यातून काही तरुणांच्या मनामध्ये जातीय विषमतेच्या संदर्भामध्ये किंवा एक अस्मिता नावाची जी गोष्ट असते ती अस्मिता या ठिकाणी जागी झाली आणि त्यातून अनेक दलित तरुण लिहायला लागले. त्यातले आहेत बाबुराव बागुल. बाबुराव बागुल यांची सूड नावाची एक खूप गाजलेली अशी कादंबरी आहे. तसंच त्यांचा जेव्हा मी जात चोरली होती नावाचा कथासंग्रह आहे आणि त्याच नावाच्या कथासंग्रहातून घेतलेली ही कथा आहे. आपण आज या ठिकाणी या कथेचं स्वरूप काय, तिचं सूत्र काय ते या ठिकाणी पाहणार आहोत. तर जेव्हा मी जात चोरली होती या कथेच्या केंद्रस्थानी एक दलित तरुण आहे.
मन आषाढाप्रमाणे आक्रमक, पावसाप्रमाणे पराक्रमी बनले होते. या आंतरिक सामर्थ्यामुळे मला कुणाचीच भीड भीती वाटत नव्हती. कुणी दूरचे परके दिसत नव्हते. मला दुःखदायक होईल असे काही वाटत नव्हते.
येतोय का आवाज?
आवाज येतोय सर?
येतोय सर, येतोय.
हो, येतोय आवाज.
येतोय येतोय.
आता येतोय ना?
येतोय.
चैतन्याने गेले होते.
हो हो.
सगळ्यांनी माईक बंद करा.
यामुळे मला कसलीच चिंता वाटत नव्हती. मी शब्द टाकीन तो सफल होईल, मी पाय देईन तेथून पाणी वर येईल अशी माझी खात्री होती. कारण गाडीमध्ये रात्रभर जागून कितीतरी स्वर्गीय सुंदर स्वप्ने मी रंगवली होती. असा मी सकाळच्या वाऱ्याप्रमाणे पुढे जात असताना माझ्या पुढे चाललेल्या कामगारांच्या घोळक्याला मी हाक दिली. तसा तो सबंध घोळका गपकन थांबला. त्यातील बॉयलर फिटर रणछोड मला विचारता झाला, केम भाई?
सूच है. मी शुद्ध आणि सफाईदार गुजरातीत माझा मनोदय सांगितला. रणछोड तात्काळ खोली द्यायला तयार झाला आणि त्याच्याबरोबर असलेला कामगार माझ्याकडे कौतुकाने पाहू लागला. माझा कोट, टोपी, धोतर, कोल्हापुरी चप्पल, माझ्या एका हातातील मायकोवस्कीच्या कवितांचे पुस्तक आणि दुसऱ्या हातातील ट्रंक, त्यावर बांधलेल्या वळकटीकडे आश्चर्याने जो तो पाहत होता. त्या सर्वांच्या चेहऱ्यावरील माझ्याबद्दलचा आदर, आश्चर्य पाहून आधीच नोकरीच्या प्राप्तीने आनंद पिऊन प्रफुल्लित झालेले माझे मन प्रेमात आलेल्या प्रणयिनीप्रमाणे रंगू लागले होते, सुगंधू लागले होते. असा मी आनंदाने धुंदावून गेलो असतानाच रणछोडने भीत भीत विचारले, पण तुमची जात काय? हे ऐकल्याबरोबर मी रागावलेल्या मेघाप्रमाणे गरजलो, तुम्ही मला जात काय म्हणून विचारलीत? मी कोण आहे हे दिसत नाही? मी मुंबईकर, सत्यास्तव लढणारा, मरणारा, शस्त्र धारण करणारा, भारताला मुक्ती आणि शक्ती देणारा. समजलं का? पुन्हा सांगू? आमच्या प्रतापाचा पोवाडा पुन्हा गाऊ? आनंदाने उद्दाम होऊन मी अशी गर्जना करून पुढे झालो. समंद रात्र स्वप्ने पाहून धुंदावलेले माझे मन वेगाने पुढे धावत होते आणि माझ्या कानावर मागे घोळक्यात चाललेली कुजबूज पडत होती. देवजी म्हणत होता, अरे रणछोड, त्याला सोडू नको, भाडे बुडवू नको, मराठी माणूस आहे, निर्भय आहे, कदाचित ब्राह्मण असेल, कदाचित क्षत्रिय असेल, बोलो मागे बोलो पळ. पण माझ्या आघाताने घायाळ झालेला रणछोड माझ्याजवळ येतच नव्हता. देवजीला सांगत होता, त्याची ही भित्री रेटारेटी ऐकून ती सर्वच माणसे मला खिशात मावतील एवढी लहान वाटू लागली होती. रणछोड भीत भीत माझ्याजवळ येऊन नम्रपणे म्हणाला, हे बघा, रागावू नका, परक्या माणसाला आपण जात विचारतोच, तशी आपल्या देशात चालच आहे. तुम्हाला मी खोली दिलेलीच आहे, भाडे 5 रुपये चालेल? रणछोडला पुढे बोलू न देता देवजी म्हणाला, भाई, जाती संगती माती खावी, पण पर जाती संगती हत्तीवरून फिरू नये. आणि तुमच्यासारखा माणूस धेडा दुबळ्याकडे जाऊन राहणार नाही, चोराच्या घरात शिरून सर्वस्व बुडवणार नाही. असे माझ्यासमोर नव्या भारताच्या नव्या नागरिकासमोर बोलायचे नाही. आपण सर्वच देशाचे शिल्पकार, धेड दुबळा ब्राह्मण कोणी नाही. चुकलं आमचं, हो चुकलंच. म्हणून आपला भांडार भरून असलेला भारत भिकारी झाला, समजलं?
पण खोलीचं काय, येणार ना तुम्ही? रणछोड लाचार होऊन विनवू लागला होता. विचार करून सांगतो. विचार कसला करायचा? माझी खोली छान आहे, जवळच पाण्याने भरलेली गोडबावडी आहे, घर आमराईचं आहे, नाना रंगाची पाखरं तिथं रोज येतात, गाणी गातात. मग ठरलं ना? रणछोडच्या लाचारीच्या वर्णनावर खुश होऊन मी उदार होऊन होकार दिला. तसा तो आनंदित होऊन आग्रह करू लागला, चला चहा प्यायला. तुम्ही चला, मी येतो. आणि तो लागलीच आपल्या संगती सर्व माणसे घेऊन झटक्यात पुढे झाला. डब्यांच्या रांगा ओलांडीत, कधी डब्यांखालून पकापका वाकत, कधी सफाईने शंटिंग चुकवत तो एका धुरकट मळकट वॅगनमध्ये शिरला. त्या वॅगनमध्ये चहा फराळाची कॅन्टीन होती. कॅन्टीनमध्ये बसायला एवढीही जागा नव्हती, तरी तो धावत आत शिरला आणि माझ्याकडे हात करून तो काहीतरी सांगत असताना माझ्या कानावर बंदुकीच्या बारासारखा कठोर आवाज पडला, महार महार. रणछोड चपापून ओरडून तोंड फिरवून उद्गारला. तसे माझे गरुड होऊन गगनात वावरणारे मन धपकन खाली आदळले. आनंदाने उचंबळणारे माझे शरीर गळून गेले. माझ्या रक्तातील चैतन्य पळून गेले. डोळ्यांपुढे मघाच्या संवादाचे शब्द सैतान होऊन नाचू लागले. मी जागच्या जागी चिणलेल्या चिऱ्याप्रमाणे उभा राहिलो. अति आनंदाने माझ्याकडून जे माझे व्यक्तिवैशिष्ट्य सांगितले गेले होते ते त्या कामगारांनी मनूला मानणाऱ्या धर्माप्रमाणे माझी जात मानले होते. आणि कॅन्टीनमधील कोणीतरी मला तांदळातील खड्याप्रमाणे निपटून काढले होते. पण आता काय करावं ह्या पर्वत प्राय प्रश्नाची सोडवणूक करण्यात मी मग्न झालो असतानाच रणछोडचा प्रश्न माझ्या कानांवर आदळला. तिवारीजी, महार म्हणजे काय हो? आणि तिवारीने अर्धवटाच्या आढ्यतेने उत्तर दिले, महार म्हणजे महाराष्ट्रीयन, श्रीमान शिवाजीचे लोक, लढणेवाले. नाही पंडितजी, तसं नाही. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पक्षाचा, जातीचा. माझे नाव काशीनाथ सकपाळ, राहणार मुंबई, काळा चौकी. काशीनाथचा चढाईखोर आवाज ऐकून माझ्या जीवात जीव आला. माझ्या काळजात होत असलेला थरकाप थांबला. तिवारीने तत्काळ उद्गार काढला, अस्पृश्य म्हणजे अछूत. आपला शब्दार्थ बरोबर आहे पंडित भैयाजी. काशीनाथने तिवारीचा उपहास केला. तसा तिवारी भडकून ओरडला, मारो साले धेडको, मारो. आत बसलेले सर्वच ओरडले. तसा तोंडाला लावलेला कप खाली आदळून दोन्ही हात खिशात खुपसून मान छाती ताठ करून काशीनाथने सनसनीत गर्जना केली, आओ कोण भी आओ, तिवारी तू आव, रणछोड तू आव, ए म्हाताऱ्या तू आव, ए जाड्या तू ये, या कोणी भी किती भी या, 1 2 3 या उठो.
पण कोणीच उठले नव्हते. सारे भीतीने गांगरून काशीनाथकडे मिटी मिटी बघत होते. तसे काशीनाथला अवसान चढले होते. तो आव्हाने देत होता. अत्यंत उद्दामपणाने म्हणत होता, जातो, तुमच्या फोरमनला इंडियाची कॉन्स्टिट्यूशन सांगतो, तुम्हा साऱ्यांना तुरुंगात धाडतो, नोकरीवरून मुंगळे झटकारल्यासारखे झटकून टाकतो, समजलात काय? काशीनाथ अत्यंत रुबाबात बोलत बोलत ऐटबाज पावले टाकीत बाहेर पडला आणि आत भेदरलेला प्रत्येक माणूस सुन्न होऊन गेला होता. त्या सर्वात नानाजी पांचाळ हा केसाळ काटकुळा माणूस फार अस्वस्थ दिसत होता. तो सारखा फोरमन ऑफिसकडे पाहत होता आणि एकाएकी उठून उभा राहून तो ओरडला, पळा, तो मुंबईचा धेड फोरमनला घेऊन आला तर नोकरी जाईल, नास होईल, पळा. तसे सर्वच भडबड उठून गर्दी करून बाहेर पडू लागले आणि त्यांची ही भित्री धांदल पाहून तिवारी भडकला. बैठो, मी आहे, भाईला सांगून त्याची उचलबांगडी करतो, बसा. त्याचा भाऊ फोरमन क्लार्क असल्यामुळे काहींना दिलासा वाटू लागला आणि काहींच्या तोंडाचा पट्टा सुरू झाला. प्रत्येकजण अर्वाच्य शिव्या देत इंजिन शेडकडे जाऊ लागला. त्याला बडवून काढण्याचा कट बोलू लागला आणि त्यांचा तो राग पाहून मी संतापाने दुःखाने इतका विकल झालो होतो की क्षणभरही न थांबता मुंबईस जाण्यास तयार झालो होतो. त्या लोकांबद्दल तिरस्काराने बिघडून गेलो होतो. पण घरच्या गरिबीची आठवण येताच बिमार बैलाप्रमाणे मान पुढे करून कसा तरी फोरमन ऑफिसकडे चाललेलो होतो. माझी वाकलेली मान आणि अडखळती चाल पाहून देवजी पुढे येऊन सहानुभूतीने म्हणाला, ठाकूर, असं एकाएकी काय झालं? बुखार आली काय? द्या पेटी माझ्याजवळ, लवकर जा आणि त्या मुंबईच्या धेडापेक्षा सिनियर व्हा. साला भूतासारखा भयंकर आहे. जा, तोवर मी पेटी सांभाळतो. इथं चोर फार आहेत आणि ते चोर धेड दुबळे आहेत. नको. जात चोरीच्या भीतीमुळे आणि त्याची तीव्र जातीय भावना पाहून मी त्याच्या सहानुभूतीची एवढीही कदर न करता पुढे झालो. पावलो पावली माझी मलाच भीती वाटत होती. अगदी फाशीच्या तख्ताकडे चाललेल्या कैद्यासारखी माझी मनस्थिती झाली होती. कसा तरी मी फोरमन ऑफिसच्या जिन्याजवळ आलो होतो. अत्यंत चिंतेने देहभान विसरून उभा होतो आणि इतक्यात विजेच्या वेगाने कडाडत काशीनाथ जिन्यावरून धावत आला. त्याचा आवेग पाहून मला धक्का बसला. तो खाली येताच मी त्याचा दंड धरून म्हणालो, थांबा, मला सांगा. तुफान झालेला काशीनाथ झटक्याने दंड सोडवून दूर झाला. खिशातील चाकू भरकन काढून म्हणाला, हट जाव, खलास करीन. अहो काय तुमच्यावर बितले ते मला ऐकायचे होते. मीही मुंबईचा, तुमच्याच.
रणछोड जवळ येत असल्याचे कळताच मी जातीचा हा शब्द गिळून टाकला. तसा तो भडभडून येऊन शिवीगाळ करीत घडलेला वृत्तांत सांगून वार धुळीसारखा वेगात निघून गेला. त्याच्या आकांताने, झालेल्या अपमानाने मी रागाने बेभान होऊन गेलो. नोकरी सोडण्याच्या हेतूने पायऱ्या चढू लागलो आणि गळ्यात फास ओढून घेणाऱ्या शहीदासारखा फोरमन क्लार्क माताप्रसाद तिवारीच्या टेबलाजवळ जाऊन उभा राहिलो. माताप्रसादजवळ एका स्टुलावर रामचरण तिवारी बसला होता. दोघाही भावांचा चेहरा संतापाने लाल झाला होता. डोळ्यात हिंस्त्रपणा आला होता. त्यांचा हा क्षोभ पाहून मीही मरणास मिठी मारण्यास तयार झालो होतो. युद्धास तयार झालो होतो. काय रे, त्या आवारा अछुताबरोबर काय बोलत होतास? आणि त्याच्या चढेलपणाचे तुकडे करण्यासाठी मी म्हणालो, अछूत कोण? अग्निही अछूत आहे, सूर्यही अछूत आहे, मृत्यू देखील, पंचमहाभूते देखील अछूत आहेत. म्हणजे काय, का तूही मुंबईचा? नोकरी सांभाळायची नसल्यामुळे मी तलवारीच्या तापटपणाने म्हणालो, मी मुंबईचा क्रांतीचे विद्यापीठ असलेल्या नगरीचा नागरिक आहे. मनूने मातीमोल केलेले या दिव्य देशाला मुंबईच्या माणसांनी मुक्ती मिळवून दिली. त्या नगरीचा मी श्रमशूर नागरिक आहे. माझे हात भारताच्या प्रगतीचे रथ आहेत. मी संस्कृत प्रचूर हिंदूतून उत्तर दिले. क्या? त्याने भांबावून विचारले. रामचरणचे डोळे आश्चर्याने भरू लागले. त्याने प्रश्न विचारताच मी ते वाक्य पुन्हा उच्चारले. त्या धेडाचे ऐकून मला मुंबईची हुशारी दाखवू नको. मी माताप्रसाद आहे. मी त्याला रक्तबंबाळ करून नोकरी घालवण्याचे निश्चित केले होते म्हणून म्हणालो, मी नव्या सार्वत्रिक सुखाचा शिल्पकार, मानवतेसाठी लढणारा मरणारा झुंजार. मला नाव आहे, मुंबई हे माझं गाव आहे. बडबडू नको, तो संतापाने ओरडला. मी बडबडत नाही, नव्या भारताचे मंत्र सांगतो आहे. नव्या भाषेने नव्या भारतीयांचा परिचय देतो आहे. चुप, सरळ बोल, नाहीतर सरळच बोलतो आहे. मी श्रमशूर नागरिक आहे. मनूच्या मागास देशाला दिव्य भव्य करणारा. आपण कवी आहात? रामचरणचा चेहरा आनंदाने फुलला होता. तो माझ्याकडे कौतुकाने पाहत होता. त्याच्या या भावना प्रधानतेची अवहेलना माझ्याकडून होणे शक्यच नव्हते. मी त्याला नम्रपणे उत्तर दिले, होय तिवारीजी. वाह वाह. रामचरण चटकन उठला आणि माझा हात हातात घेण्यासाठी त्याचे दोन्ही हात पुढे केले. तसा दांभिक माताप्रसाद ओरडला, रामचरण. रामचरण नाराज होऊन खाली बसला आणि माताप्रसादने अत्यंत तुच्छतेने मला प्रश्न केला, नाव काय? त्याने दौतीमध्ये टाक बुडवताच मला नोकरीबद्दल लोभ निर्माण झाला.
घरच्या गरिबीची आठवण येऊन मी केलेल्या उद्धटपणाबद्दल मला मनस्वी वाईट वाटले आणि केवळ नोकरी मिळवण्यासाठी मी अत्यंत नम्र होऊन माझे नाव सांगितले. त्याने माझे नाव टिपताच त्याची अवहेलना केल्याबद्दल मला वाईट वाटले. मी म्हणालो, मला क्षमा करा. तसा तो मनातून खुश झाला आणि मोठेपणाचा आव आणून म्हणाला, तू हिंदी आम्हा लोकांसारखी बोलतोस, अगदी ब्राह्मणांसारखी. मीही उदार होऊन त्याला मोठेपणा भोगू देऊन अत्यंत श्रद्धेने म्हणालो, साहेब, हिंदी संत तुलसीची, कवी कबीराची, श्री निरालाजीची, प्रेमचंदाची आहे. माझ्या या उत्तराने भाबडा आणि भावनाप्रधान रामचरण खुशीत येऊन गालात हसला. तसा माता प्रसाद कुर्ह्यात म्हणाला, सर्टिफिकेट्स कुठे? मी क्षणभर विचार करीत उभा राहिलो आणि निष्काळजी होऊन परंतु नम्रपणे म्हणालो, चुकून घरी राहिली अन माझी लबाडी पचली का नाही हे पाहू लागलो. तुझं शिक्षण काय? Non matric. कला साहित्याच्या आवडीमुळे पुढे शिकायची इच्छा झाली नाही. हेच चुकतंय आपल्या लोकांचं. म्हणूनच हे धेड चमार भराभर पुढे जातात. मोठमोठे अधिकारी मिनिस्टर होतात. रेल्वेत तर त्यांना एवढ्या फॅसिलिटीज आहेत की उद्या तो धेड काशीनाथ ठरवील तर क्लार्क होईल. तोही तुझ्याप्रमाणेच नॉन मॅट्रिक आहे. आणि तुम्ही दोघे क्लीनर असतानाच तो फायरमन, ड्रायव्हर, कंट्रोलर होईल. म्हणून लवकर सर्टिफिकेट्स मागून घे, समजलं? होय साहेब. मी ढोंगी नम्रतेने त्याला झुकून नमस्कार केला. अन सर्टिफिकेटे वाटेल ते झाले तरी दाखवायची नाहीत असा निश्चय करून टाकला. जा, तू मागाहून आलास तरी मी तुला सिनियर केला आहे. रणछोडने तू येण्याच्या आधीच मला सांगितलं होतं. आणि हे बघ, याच्या संगती जास्त राहू नको, याला शायरीने बर्बाद केलेला आहे, जा. मी खाली येऊन ट्रंक उचलू लागलो. तसा मागाहून गपकन पुढे होऊन रामचरण माझ्या हातातून ट्रंक काढून घेत म्हणाला, सोडाजी, आजपासून आपण माझे गुरु, मला काव्य समजावून सांगा. रामचरणची ही सश्रद्ध सलगी पाहून मी घाबरलो. परंतु तो माझ्याशी अत्यंत आनंदाने रामभेटीच्या प्राप्तीने बोलत होता. त्याच्या श्रद्धेपुढे, स्नेहापुढे माझा निरुपाय झाला होता आणि त्याचबरोबर त्याच्या प्रसन्न वागण्याने माझे वेदनांनी बीमार पडलेले मनही प्रसन्न होऊ लागले होते. मी केलेला अपराध भुलू पाहत होते. अशा अवस्थेत मी त्याच्याशी बोलत पुढे आलो.
तसा पुन्हा काशीनाथचा अत्यंत संतप्त आवाज माझे काळीज फोडू लागला, मला मागे ओढू लागला आणि अंती मी थांबलोच. तो ओरडून सांगत होता, मी महार आहे म्हणून माणसांनी संडास मुत्रीऐवजी इथं भिंतीशी केलेली ही ओल झाडून काढणार नाही. तुला तेच करावं लागेल, झाडावं लागेल. दुबळ्या जातीचा मुकादम माता प्रसादच्या हुकुमाप्रमाणे वागत होता. ते पाहून रामचरण खुश झाला होता आणि माझ्या अस्वस्थतेला अंत राहिला नव्हता. काशीनाथ मुकादमाच्या अंगावर धाव धावून ओरडत होता आणि त्यांचा हा झगडा पाहण्यासाठी खूप कामगार जमले होते. मुकादमाजवळ जाऊन उत्तेजन देत होता आणि हे प्रकरण पहिल्याच दिवशी पेटून काशीनाथच्या नोकरीला इजा पोहोचू नये म्हणून मी मुकादमाजवळ जाऊन म्हणालो, मुकादम साहेब, ही असली हलकी कामे तरुण, सशक्त व शिकलेल्यांना सांगायची नसतात, ती पंगू अर्धवटांसाठी असतात. म्हणून मला पुढे बोलू न देता तिवारी तावात म्हणाला, म्हणजे पंगू वृद्ध अर्धवट ब्राह्मणांनी करायची असतात? भले उस्ताद. तिवारीच्या या उत्तरावर बहुतेक खुश झाले होते, माझ्यावर नाराज झाले. काहींचे डोळे माझ्याकडे
मित्रांनो, कथा आणखी 10 मिनिटं चालणार आहे. माझा आवाज येतोय? माझा आवाज येतोय?
येतोय सर, येतोय.
ओके.
येतोय
10 मिनिटं आणखी कथा पुढे चालणार आहे आणि आपली वेळ संपत आलेली आहे. परंतु राहिलेला पार्ट अत्यंत महत्वाचा आहे या कथेतला, ज्याला आपण क्लायमॅक्स असं म्हणतो. तर या कथेचं जे काही निवेदन तुम्ही ऐकत होता त्या निवेदनाच्या केंद्रस्थानी मी नावाचा नायक आहे.